तुमच्यासाठी खरं तर नाही ही कविता सर्वसाधारण लोकांसाठी तुम्ही कसे भारी आहात <laughs> खरंच भारी नाही आहेत का तुम्हाला आता काही वाटत नाही तुम्हाला आपलं नुकसान झालंय हे काही वाटत नाही तुम्हाला फरकच पडत नाही कवितेमध्ये बर का एक कुटुंब मला भेटलंय आता ते कुटुंब त्या कुटुंबातले जे आजोबा आहेत ना ते त्यांचं दुःख सांगतायत काय दुःख ते ऐकून घ्या बघा तुम्हाला आवडत का आणि समजून घेता येत आहे का की सगळ्यांचेच चेहरे पडलेलं एक कुटुंब मला भेटलं सगळ्यांचेच चेहरे पडलेलं एक कुटुंब मला भेटलं खात्या पित्या घरच तरी दुःखीच मला वाटलं सगळ्यांचे चेहरे पडलेलं एक कुटुंब मला भेटलं खात्या पित्या घरच तरी दुःखी मला वाटलं माणुसकीच्या नात्याने माझं मन भरून आलं मीच जवळ जाऊन म्हणलं का हो काय झालं माणुसकीच्या नात्याने माझं मन भरून आलं मीच जवळ जाऊन म्हणलं का हो काय झालं तुमच्या पैकी कुणाला काही झालंय का तिने सांजलेला कोणी गेलंय का कुटुंब प्रमुख आजोबा उठले सोडत मोठा उसासार डोळे तांबडे लाल बहुतेक रडले होते डसा डसा mm. तर आई तुला सांगतो म्हणाले असं झालंय तर आई तुला सांगतो म्हणाले असं झालंय आम्हा सगळ्या कुटुंबियांच एक एक मत वाया गेलंय तर आई तुला सांगतो म्हणाले असं झालंय आम्हाला सगळ्या कुटुंबियांचं एक एक मत वाया गेलंय आता हा माझा नातू नातूब नुसता जीवाला घोर आहे नातूंपासून सुरुवात केली एवढं करून द्यायला आता हा माझा नातू नातूब नुसताच जीवाला घोर आहे सभेला जायचं घोषणा द्यायच्या याला फारच जोर आहे बरं एवढं करून मतही दिलं तरी याच भागलं नाही पण याच्या नेत्याचं इंजिन आजवर सत्तेच्या स्टेशनात लागलं नाही मती सभा ती गर्दी तो आवाज त्या घोषणा त्याच पुढे काय झालं मती सभा ती गर्दी तो आवाज त्या घोषणा त्याचं पुढे काय झालं आणि असं करत याच मत तीन चार वेळा वाया आता या माझ्या दुसऱ्या नातवाची आणि त्याच्या नेत्याची सेम टू सेम लाईफ आहे दुसऱ्या नातवाकडे आले बरं का आता या माझ्या दुसऱ्या नातवाची आणि त्याच्या नेत्याची सेम टू सेम लाईफ आहे ना करिअर मे ग्रोथ आहे ना जिंदगी मे वाईफ आहे आता या माझ्या दुसऱ्या नातवाची आणि त्याच्या नेत्याची सेम टू सेम लाईफ आहे ना करिअर मे ग्रोथ आहे ना जिंदगी ने वाईफ आहे अरे बाबा वारशाने फक्त पैसा येतो कर्तृत्व कुणी आणत नाही अरे बाबा वारशाने फक्त पैसा येतो कर्तृत्व कुणी आणत नाही भारतभर चालून तुझी पावलं जमली पण हात काही चालत नाही धोतर ती काठी तो चष्मा ते आडनाव त्याच पुढे काय झालं वा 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 मग ते धोतर ती काठी तो चष्मा ते आडनाव त्याच पुढे काय झालं आणि असं करत याच मत बरीच वर्ष वाया गेलं आता या माझ्या मुलाला भरता राजकारणातलं फार कळतो आता मुलापर्यंत आले आता या माझ्या मुलाला भरता राजकारणातलं फार कळत याच मन गेले अनेक वर्ष ती वेळ पाळत या माझ्या मुलाला भरता राजकारणातलं भार कळत याच मन गेली अनेक वर्ष घड्याळातली वेळ पाळत चुकली वेळ झाला खेळ वेगळं संधान साधलं एका साहेबाचं घड्याळ दुसऱ्या साहेबांनी स्वतःच्या हातावर मांडलं एका साहेबाचं घड्यावर दुसऱ्या साहेबांनी स्वतःच्या हातावर बांधलं मग नवा साहेब भड्याल पुन्हा वेळ पाळू का <laughs> नवा साहेब भड्याल तेच पुन्हा वेळ पाळू का त्या जुन्या साहेबासोबत राहून तुतारीतून आवाज काढू काय <laughs> <laughs> तो अनुभव ती निष्ठा तो परिवार त्याच पुढे काय झालं असं करत या माझ्या मुलाचं मत मात्र वाया गेलं आता ही माझी सून अस्मिता तशी धाडसीच म्हणायची काय नाव काय अस्मिता आता माझी सून अस्मिता तशी धाडसीच म्हणायची जरा कोणी नडलं ना घरातला बाण काढायची आता ही माझी सून अस्मिता तशी धाडसी म्हणायची जरा कोणी नडलं की घरातला बाण काढायची मी तिला कितीदा म्हणलं सुनबाई बाण जपून वापरायचा असतो ग एकदा हातातून सुटला की परत येत नसतो ग म्हणलं बाण सुपरायचा असतो हो ग एकदा हातातून सुटला की परत येत नसतो हो ग मग जी मनातही नव्हती ती भीती खरी झाली जिथे शब्दांनी आग लागायची वा वाण तो बाणा ते कडवट ते सैनिक यांच्यात असं काय झालं पण असं करत या माझ्या सुनेच मत मात्र वाया गेलं वा आता ही माझी बायको वर का ही घडवेल तेच घरात घडत बायको परत आले ना आता <cejon> ही माझी बायको वर का ही घडवेल तेच घरात घडतं नाव हिच लक्ष्मी हिला कमळ फार आवडत आता ही माझी बायको वर का ही घडवेल तेच घरात घडत नाव हिच लक्ष्मी हिला कमळ फार आवडतं मी लगेच पुढे विचारलं माझी सुद्धा त्याला दिसली असेल की हा कमळ जिथल्या तिथेच मग यांचं मत वाया गेलं नसेल मी मी लगेच पुढे विचारलं माझी उत्सुकता त्यांना दिसली असेल अहो कमळ जिंकल्या तिथेच आहे मग यांचं मत वाया गेलं असेल आजोबा म्हणाले ती दुःखात नाहीये तशी पण तिच्या मनात तळमळ आहे कारण ज्यांच्या विरोधात मत दिलं त्यांच्याच हातात आता कमळ आहे थे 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 मत ते विरोधक हे सत्ताधारी हे प्रामाणिक ते बाजारी यांच्यात असं काय झालं पण असं करत या माझ्या बायकोच आता वाटत वाया गेलं त्यामुळे पुढाऱ्यांनो तुम्ही कितीही पक्ष बदलून म्हणालात की हाच माझा पक्ष आहे तरी एक गोष्ट लक्षात ठेवा की आमचं तुमच्याकडे लक्ष आहे त्यामुळे इथून तरी दिलेल्या मताची किंमत जरा तरी ठेवा इथून तरी दिलेल्या एका एका मताची किंमत जरा तरी ठेवा आणि मतदारांनो मतदार करा आणि लोकशाही जिवंत ठेवा